Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर ते नंदुरबार अपघात सत्र सुरूच, दोन दुचाकीची समोरासमोर धडक, एक ठार एक जखमी. सध्या महामार्गावर नवापूर ते नंदुरबार रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले असून अपघात रोखण्यासाठी कोणतीही उपाययोजना करण्यात येत नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. अपघात रोखण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करणे महत्त्वाचे असल्याचे बोलले जात आहे. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील विसरवाडीपासून जवळ असलेल्या बोदवड गावाच्या वळणात दुपारी दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने एक ठार तर एक जबर जखमी झालेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुरेश धीरजी पाडवी व एक्केचाळीस हे त्यांच्या मित्र रवी संभाजी वसावे राहणार नवापाडा तालुका नवापूर दोघे जण त्यांची हिरो होंडा दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एफ सदुसष्ट शून्य चार ने वडफडी येथे खडीचे पैसे देण्यासाठी जात असताना विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील बोदवड गावाच्या वळणावर समोरून भरधाव वेगात येणारी हिरो होंडा सीडी डिलक्स क्रमांक जी जे एकोणवीस पी एकोणतीस पासष्टने दुचाकीला समोरासमोर जोरदार धडक दिल्याने दुचाकीस्वार रस्त्यावर दूरपर्यंत फेकले गेले. त्यात सुरेश धीरजी पाडवी आणि रवी संभाजी वसावे दोघे जण जबर जखमी झाले. जखमींना ताबडतोब विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र सुरेश धीरजी पाडवी राहणार नवापाडा हे उपचार घेत असताना मृत झाले. तर रवी संभाजी वसावे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. अपघाताची खबर मिळताच घटनास्थळी विसरवाडी पोलीस विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल प्रशांत पाटील, लिनेश पाडवी दाखल झाले. यावेळी मयताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. या अपघाताची नोंद विसरवाडी पोलीस ठाण्यात झाली असून तपास police constable Arun Kokane, police constable Ramsingh Thakare करत आहेत.